म्हणजे माझी आता 140 एकर जमीन आहे. माझे 150 माड आहेत नारळाची झाडं.
आता इथे शनपेराला बसू.
मी आता विकून घेतो गावी घेऊन.
बरोबर.
जीव द्यायची पाळी आहे. ज्याचा उदरनिर्वाह नारळावरती होता तो माणूस अक्षरशः रडत होता. मी युट्यूब टाकली ना मग आता तर ते गावागावात मी
अभिनंदन तर कर रे, अभिनंदन तर करणार.
नंतर करू, इथे नको करू, खाली जाऊन करू. बाद में थोडी देर के बाद.
तू बसून घे.
तुम्ही माझ्या ऑफिस शासन
बॅनर तर यायला पाहिजे. नारायण ते घेतो.
कशाला फोन करते तो? नाही करणार, एवढं नको टेन्शन. या इथे हात ठेव पाहिजे. उठ.
सगळे आम्ही कोकणी माणसं म्हणून किंवा कोकणी समाज म्हणून आज आम्ही डोंबिवलीत राहतो. भलेही आमची कर्मभूमी असली तरी पण आमची मातृभूमी आणि आमचा जन्म हा सगळ्यांचा कोकणात झालेला आहे. दोन्हीकडेही आज कोकणात काय आणि आज इथे काय, दोन्हीकडेही आपल्या भाजपासाठी महत्त्वाचे असे दोन्हीकडे उमेदवार आहेत. जसे राणेसाहेब, नारायण राणेसाहेब तिकडे कोकणामधले उमेदवार आहेत, तर आपले इकडचे जेवढी लोक आहेत ज्यांची मतदान तिकडे शक्य आहे ज्यांना, त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी जाऊन तिकडे त्यांच्यासाठी मतदान करावं आणि जास्तीत जास्त मताधिक्याने ते निवडून यावे, ही मी सगळ्या आपल्या कोकणवासियांना विनंती करतो. तसंच आम्ही आमच्या महासंघाच्या दृष्टिकोनातनं पण आम्ही मीटिंग घेऊन तसं सगळ्यांना कळवलेलं आहे. तसंच इकडे डोंबिवली कल्याणमधले आपले जे उमेदवार आहेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांना पण आपल्या इकडे ज्यांची ज्यांची मतदान इकडे आहेत प्रत्येकाने त्यांनी भरघोस मतांनी त्यांना विजयी करायचं आहे आणि आपलं कमळ परत फुलवून आणायचं आहे.
अखिल कोकण विकास महासंघाचा संस्थापक अध्यक्ष आज ही पत्रकार परिषद अशासाठी घेतली आहे. आमचे कोकण सुपुत्र सन्मान्य नारायणरावजी राणेसाहेब या लोकसभा मतदानासाठी एक उमेदवार म्हणून उभे आहेत, यासाठी की जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून येतील आणि आमच्या संघटनेचे जेवढे 35,000 सभासद आहेत त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त या मतदानासाठी सहभाग घ्यावा. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये या लोकसभेमध्ये सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब हे सुद्धा उभे आहेत, त्यांनासुद्धा आमच्या संघटनेचा संपूर्ण 100% पाठिंबा आहे. आमचे पदाधिकारीसुद्धा डॉक्टर सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांनासुद्धा याचप्रमाणे परीने 100% जास्तीत जास्त ते 4 ते 5 लाखाचं लीड आमच्या संघटनेच्या माध्यमातून. सध्याची कंडिशन बघायला गेली तर कल्याण डोंबिवलीमध्ये 6 ते 7 लाख कोकण वस्ती आहे. तर आम्ही सर्व कोकणवासियांना सांगतोय की जास्तीत जास्त आमचे सन्माननीय नारायणरावजी राणे यांना जास्तीत जास्त लीडने आणायचं. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली लोकसभेचे जे उमेदवार आहेत सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांनासुद्धा आपल्या जास्तीत जास्त 5 ते 7 लाखाच्या लीडने निवडून आणायचं आहे. ही आमची सर्व कोकणवासियांना नम्र विनंती आहे आणि सर्व कोकणवासियांनी गावी न जाता हिरिरीने भाग घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त आपल्या BJPचा कमळ आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचे सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत, त्यांचं धनुष्य चिन्ह आहे, हे लक्षात ठेवून जास्तीत जास्त त्याचं बटन दाबून आपल्या या नेत्यांना निवडून आणायचं आहे, विजयी करायचं आहे.